अक्कलकोट मोक्षधाम. अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामीराव वसतसे. अद्भुत चमत्कार दाखविले दृष्टी, तोचि जगजेठी विश्वपाळ. जाऊनिया तेथे रूप तेचि पहावे, सेवेसी लागावे मनोभावे. नरनारी तुम्ही हेचि काम करा, मनोरथ पुरा होय येणे. स्वामीसुत म्हणे अमरकोट गाव, शोभतसे नाव स्वामी सत्ते. या अभंगाद्वारे श्री स्वामीसुत महाराज अक्कलकोट भूमीचे महत्त्व प्रतिपादन करत आहेत. अक्कलकोट हेच मोक्षधाम आहे हे समजावून सांगतानाच मोक्षाचे रहस्य उलगडून सांगत आहेत. स्वामीसुत सांगतात, या भूतलावर परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्याने अक्कलकोट हे एकमेव मोक्षधाम बनले आहे. त्यामुळे या अक्कलकोटला अमरकोट हे नाव शोभून दिसते. जो अक्कलकोटी येऊन स्वामीचरणी विसावतो तो अमर होतो, तो मोक्षाचा धनी होतो. जगात इतरत्र मोक्षप्राप्ती साधण्यासाठी अनंत प्रकारच्या साधना कराव्या लागतात, अनेक खडतर असे अनुष्ठान करावे लागतात, पण अक्कलकोट हे भूतलावरील एकमेव असे ठिकाण आहे येथे केवळ स्वामी दर्शनाने मोक्षप्राप्ती होते. येथे येणारा प्रत्येक जीव हा अमर होतो, म्हणून अक्कलकोट हे अमरकोट आहे असे स्वामीसुतांना वाटते. या अक्कलकोटात श्री स्वामीदेवांनी अनंत अद्भुत चमत्कार लोकांना दाखवले आहेत. हे चमत्कार आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहणारे लोक धन्य आहेत, ज्यांना प्रत्यक्ष विश्वाचे पालनपोषण करणाऱ्या परब्रह्माच्या लीला पाहण्याचे सद्भाग्य लाभले. जो सर्व जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयास कारणीभूत आहे, त्या जगजेठी स्वामींच्या समवेत राहण्याचे आणि त्यांचा सहवास लाभण्याचे भाग्य मिळणारे प्राणी देवांनाही वंदनीय आहेत. एवढे अक्कलकोटच्या लोकांचे परमभाग्य आहे. हे भाग्य आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपणही अक्कलकोटी जाऊन स्वामींचे पवित्र, पावन आणि सर्वांग सुंदर रूप पाहून स्वतःला धन्य करून घ्यावे. तेथे जाऊन स्वामींची मनोभावे सेवा करावी. आपल्यातील षड्विकारांचा त्याग करून स्वामी महाराजांना पूर्णपणे शरण जावे. स्वामींची चरणधुली आपल्या मस्तकी धारण करावी. स्वामी नामाचा जयघोष करावा. सर्व स्त्री पुरुषांनी हेच एक व्रत अंगीकारावे. स्वामींच्या सेवेत आपले चित्त एकाग्र करावे.
स्वामी उपासनेलाच आपली स्नानसंध्या मानावे. याने आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. स्वामी महाराज हे कल्पवृक्षाप्रमाणे आपल्याला हवे ते अगदी सहज देतात. ज्या स्वामींनी ही चराचर सृष्टी निर्माण केली आहे त्यांना अशक्य असे काहीच नाही. जे इतर कोणालाही शक्य नाही ते सुद्धा स्वामींना शक्य आहे. म्हणून अशक्यही शक्य करतील स्वामी असे म्हटले जाते. तेव्हा आपण मनातील सर्व शंका दूर करून स्वामींना शरण जावे. स्वामी आपली नौका नक्कीच पैलतरी नेतील असा विश्वास स्वामीसुत व्यक्त करतात. ब्रह्मांडनायक स्वामी महाराज दिनांचे कैवारी आहेत. भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या नावाप्रमाणेच श्री म्हणजे सर्व गुणसंपन्न, स्वामी म्हणजे अनंत ब्रह्मांडाचे आणि सर्व देवतांचे स्वामी, तर समर्थ म्हणजे ज्यांना अशक्य असे काहीच नाही, जे सर्वच बाबतीत स्वयंपूर्ण आणि समर्थ आहेत. म्हणून फक्त त्यांनाच श्री स्वामी समर्थ हे नाव शोभून दिसते. अशा सर्वेश्वर स्वामींच्या वास्तव्याने पुनीत आणि पवित्र झालेली अक्कलकोट हे भूवैकुंठ म्हणून नावारूपास आलेले आहे. जसे भगवान विष्णूचे वैकुंठधाम हे मुक्तीचे माहेरघर आहे, तसेच अक्कलकोट हे सुद्धा स्वामींच्या पदस्पर्शाने मुक्तीचे माहेरघर बनले आहे. पूर्वीचे प्रज्ञापूर हे नाव असलेले गाव स्वामींच्या आगमनाने अक्कलकोट बनले. तेच अक्कलकोट स्वामींच्या वास्तव्याने आता अक्कलकोटऐवजी अमरकोट म्हणून शोभून दिसत आहे. स्वामी कृपेने जो अक्कलकोटी येईल तो मुक्तीचा वाटेकरी होत आहे. तेव्हा अगदी सहजतेने मुक्ती देणारे हे गाव समर्थ कृपेने अमरपूर किंवा अमरकोटच बनले आहे. अक्कलकोटी येणारा प्रत्येक जीव हा लक्ष चौऱ्याऐंशी योनीचा फेरा चुकून अक्षरधामाला प्राप्त होतो. एवढे श्रेष्ठत्व या गावाला स्वामी सत्तेने प्राप्त झालेले आहे. तेव्हा आपण आपला उद्धार करण्यासाठी तात्काळ अक्कलकोट जवळ करावे असा संदेश स्वामीसुत देतात. सज्जन हो, पूर्ण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तेवीस वर्षाच्या वास्तव्याने अक्कलकोटची भूमी पवित्र आणि पावन झाली आहे. तेथील चराचरात आणि मातीच्या कणाकणात स्वामींचे चैतन्य भरलेले आहे. तेथील प्रत्येक घर आणि प्रत्येक मंदिर हे स्वामींच्या लीलेचे साक्षीदार आहेत. तेथील वटवृक्ष मंदिरातील महाकाय वटवृक्ष हा सुद्धा स्वामींच्या अस्तित्वाची साक्ष देत आजही उभा आहे. याच वडाच्या झाडाखाली परब्रह्म विराजमान होत असे. या वृक्षाचे भाग्य ते केवढे थोर म्हणावे, जेथे परब्रह्म विसावा घेत असे.
आज हे वडाचे झाड स्वामींच्या अस्तित्वाचे आणि अगाध शक्तीचे गुणगान गात दिमाखाने डौलत उभे आहे. तेव्हा आपण आपल्या जीवनाचे सार्थक करून घेण्यासाठी अथवा मोक्षप्राप्ती साधण्यासाठी अक्कलकोटी जाऊन स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हावे. स्वामींच्या दारातील चरणधुली आपल्या मस्तकी धारण करावी. या वटवृक्षाखाली ध्यान करावे. याने आपला हा नरदेह सत्कार्या लागेल. आपला जन्ममरणाचा फेरा चुकेल. स्वामी कृपेने आपणही अक्षरधामाचे वाटेकरी होऊ आणि जीवनमुक्त होऊन स्वामींच्या सहवासात स्वामी लोकात स्थान प्राप्त करून घेऊ. धन्यवाद.